हे बाय कार्टून जेवण पण नाही करू दिलं आम्हाला, बसले आता. तर आम्ही ऑर्डर केलेले आहे दा दा दाल तडका, व्हेज मराठा, रोटी. कोमल, तू आणि आई आनंदी कशामुळे आता खुश कशामुळे ते सांगा, खरं सांगा.
कशामुळे?
कारण
स्वयंपाकाला सुट्टी होती म्हणून.
स्वयंपाकाला सुट्टी नाही, भांडे घासायला सुट्टी आता ही.
मग स्वयंपाकाला सुट्टी म्हणजे भांडे घासायला सुट्टी.
भांड्याला स्वयंपाकाला.
त्याच्यामुळे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही विचार करत असाल की काल व्हिडिओ का नाही आला. हा व्हिडिओ व्हॅलेंटाईन डेचा व्हिडिओ आहे, आधीच तुम्हाला स्पष्ट सांगतोय. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल पंधरा तारखेला, म्हणजे पंधरा फेब्रुवारीला. तर आता वाजलेले आहेत पावणे नऊ आणि मी आवरत आहे दुकान पटकन दिशी, कारण की आज थोडं लवकर दुकान बंद करतोय, माझं अंग पण खूप दुखतंय. आणि आज आपल्या सगळ्या फॅमिलीला जायचं आहे जेवण करण्यासाठी हॉटेलला. तर सगळेजण तर येत आहेच, मी माझं शॉप आवरायचा प्रयत्न करतोय पटापटा पटापटा, आणि आपल्याला निघायचं आहे लवकर, कारण की हॉटेलला पण आता जागा भेटते का नाही काय माहिती. आता पटकन दिवशी निघावं लागणार आहे आपल्याला. तर चला मी आवरतो पटापटा आता, आणि माझे शटर वगैरे उघडे. आणि आज गणित आज कस्टमर पण खूप चालू आहे. आता तुम्ही विचाराल की व्हिडिओ का येत नाही, व्हिडिओ का येत नाही आहे. मी गॉगल काढून टाकतो, तुम्हाला सवय नसेल बघायची तशी, ठीक आहे. तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ का येत नाही ओमदादाचा, तर प्रॉब्लेम असा आहे की एकोणावीस फेब्रुवारी येते आहे, म्हणजेच शिवजयंती उत्सव येत आहे आणि त्यांचे जे कुर्तेज वगैरे आहे ते आपण डिलिव्हर करतोय आणि त्याच्यामुळं कस्टमर्स पण जास्त आहे, त्यामुळे मला काही वेळ भेटत नाही सध्या तरी म्हणजे व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि दुकान पण महत्त्वाचं आहे, हो की नाही? आधी काम पण महत्त्वाचं आहे, नंतर बाकी आपली आवड आपण पूर्ण करत असतो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर चला, माझं दुकान आता ऑलमोस्ट आवरलेलं, फक्त शटर वडायचे आहेत आणि निघायचं आहे. तिकडून कोमल, आई, परी, दादा सगळेजण येत आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे व्हिडिओमध्ये, जसं की तुम्हाला लास्ट व्हिडिओ मी सांगितलं होतं, पण सध्या ते रिव्हील नाही करणार आहे. I guess तुम्ही कोणी गेस करू शकता काय असं सरप्राईज. परीचा बर्थडे देखील येतोय, तो देखील आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे. आणि हे मी टी शर्ट बघा डाऊन शोल्डर घातलं आहे आज, तर कसं कसं दिसतंय ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि केस पण येत आहे, तर ओम दादा काही दिवसानंतर डोक्यावर केस पण चांगले दिसेल. तर आपल्याला जायचं आज आहे व्हॅलेंटाईन डे, म्हणजे ॲक्च्युली तुमच्यासाठी कालच होता. तर आपण सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देऊया व्हॅलेंटाईन डेचा. आणि व्हॅलेंटाईन डे असंच नसतं, मी लास्ट व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं होतं की एक प्रियसी प्रियकर किंवा प्रियकर प्रियसी नसतं, आपल्याला ज्या लोकं आवडतात, आपण ज्या लोकांवर प्रेम करतो, जे लोकं आपल्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी देखील आपण व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करत असतो. तर त्याच पद्धतीनं सगळ्यांना माझ्याकडून व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपल्याला निघायचं आहे पटकन दिशी आणि हॉटेलला जायचं आहे. मला पण खूप भूक लागलेली आहे, मी जिमून आलो आहे आणि दुकानात बसलेलो आहे, तर खूप अंग दुखतं आहे माझं आणि मला भूक पण लागलेली आहे. तर चला आता माझी बडबड ऐकण्यात तुम्हाला काही एक इंटरेस्ट नसेल, तर चला जा जाऊया डायरेक्ट आता हॉटेलमध्ये आणि तिथे काय काय धमाल गमती जमती आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करतो. काय मी आता शटर वळतो आणि लगेच निघतो. चला आता याच्या पुढचा व्हिडिओ डायरेक्ट हॉटेलचा येईल. ओके चला. तर हे बघा आपल्यासोबत परी आलेली आहे. परी हाय कर एकदा, पप्पी दे.
काय करते तू? जेवण करते? काय खायचं तुला? काय खायचं? पोळी. इथे येऊन पोळी खाते पाहिजे. रामभाऊ नाही आला का?
आले ना.
आणि आपण आज रोहिणीला बोलवलेलं नाही आहे, कारण त्यासाठी की काय होतंय माहिती आहे का, प्रत्येक वेळी बोलवणं शक्य नाही आहे आणि ते चांगलं पण नाही वाटत, हो की नाही? हां, अजून लग्न झालेलं नाही आणि आपण चार वेळा बोलवतो ते आपल्याला योग्य वाटत नाही, त्यामुळे आपण काही बोलवलं नाही. आई, तू कसं काय आली आज?
कसं काय कसं काय आले म्हणजे मा- माझ्या बाळाने बोलवलं, मी आले.
साडी छान दिसतीये.
हम्म.
आणि इकडे दादा बसलेले आहेत, ते कुठे?
फोन करा ना त्याला.
चल ना म्हणा पटकन. तर आता आम्ही काय करतो, एकदा ऑर्डर देतो आणि मग तुम्हाला भेटतो. काय हे परी, तू काय खाणार आहेस बाळा?
आला आला आला.
काय खाणार आहेस? काय खाणार आहेस? काय खायचं तुला?
फोन लाव.
सांगत नाही ती काय खायचं तर. कोमल, तुला काय खायचं आहे?
मला शेवभाजी.
शेवभाजी खाणार आहे कोमल. चला आता मी काय करतो माहिती आहे का, एकदा ऑर्डर करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके. परीने काय घेतलेलं आहे? Happy Valentine day. Happy. आणि आता आमचं जेवण येतं, आम्ही ऑर्डर वगैरे केलेलं आहे. तोपर्यंत आम्ही मसाला पापड वगैरे खाल्लेला आहे. संपला आई? भूक लागली काय? कसं काय?
टाइम झाला का जेवायचा?
हां मग नऊ वाजले आता.
जेवायचा टाइम नऊच्या पुढे आहे ना.
हे तोडून टाकीन, तिकडे ठेव. हे इच्छा ठेवून घे. दे बेटा, ठेवून दे, ठेवून द्या, ठेवून द्या. टाकते तोडून ती. मग हॅपी व्हॅलेंटाईन
येत नाही, येत नाही.
डे. हां दे, ठेवून दे बाळा, ठेवून द्या आता, ते ठेवून द्या. ओके, चला आपलं ऑर्डर केलेलं जेवण येईल, ते आलं की लागलीच आम्ही तुम्हाला भेटतो. काय परी बाय कर एक मिनटं, परी बाय कर एकदा. तिचं लक्ष नाही, तिचं लक्ष पूर्ण खेळण्यात आहे. चला जेवण आलं की मी तुम्हाला दाखवतो आणि पूर्ण व्हिडिओ बघा. काय हे बाय कार्टून जेवण पण नाही करू दिलं आम्हाला, बसले आता. तर आम्ही ऑर्डर केलेलं आहे दा दा दाल तडका, व्हेज मराठा, रोटी. आई जेवण करते. आई अजून काही?
काय येऊ दे मग.
एक भाजी येते आपली अजून. भूक लागली ती.
पोरगी पोरगी
परी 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 खाली बस, परी खाली बस. हे लहान बाळ असलं नाही असा त्रास असतो बघा मुलांचा. आता त्रास आता आपली आई म्हणून काही नाही, विषय नाही तसा.
हा ये घे. बस खाली, खाली बस.
आणि मेन म्हणजे परीला मोबाईलची सवय नाही लावली आम्ही, त्यामुळं ती परेशान करते अशी, पण ठीक आहे. चला आता मी जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. काय खाती कोमल? झालं जेवण? काय खाती आहे? आईस्क्रीम. आणि परीला? परी आईस्क्रीम खाती? आईस्क्रीम खाती? आईस्क्रीम.
चांगली का? ठीक आहे. हे आई खाय ना तू,
एवढं कसं खाऊ थंड का?
खायचं पटापटा पटापटा आवरून.
मग मग उद्या तुम्ही म्हणता सर्दी झाली म्हणून.
बघा कसे भांडणं करते आहे का, हॉटेलमध्ये पण भांडणं करते दोघं. चला फायनली आपण आलेलो आहेत घरी. परी इकडे एक मिनटं, दर्जा उघडला का तू? हां पलीकडे दरवाजा उघडला का?
कुठं? नाही.
आम्ही आत्ताच घरी आलेलो आहे, जेवण वगैरे ओके झाले. आणि आज खूप गर्दी होती तिथं, साहजिक आहे व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे खूप गर्दी होती, त्यामुळे तिथं काही एवढं व्यवस्थित पटापटा जेवण झालं नाही. खूप वेळ गेला, जवळपास पावणे नऊला तुम्हाला सांगितलं होतं मी पावणे नऊ वाजता निघलो, तर आता वाजलेले साडेदहा पावणे अकरा वाजायला लागले, म्हणजे दोन घंटे गेले जेवण करण्यात. बापरे खूप परेशान झाली. इकडे या एक मिनटं आई. परीला आता झोप आलेली, अकरा वाजत आहे तर. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल पंधरा तारखेला. बस इथं एक मिनटं. हे बघा आता सांगा माझी आई आनंदी कशामुळे, एक गोष्ट सांगा मला,
कशामुळे
खरं सांग कशामुळे.
कशामुळे कशामुळे?
कोमल बस इकडून, इकडे इकडे बस. हे बघा कोमल, तू आणि आई आनंदी कशामुळे आता, खुश कशामुळे ते सांगा, खरं सांगा.
कशामुळे?
कारण
स्वयंपाकाला सुट्टी होती म्हणून.
स्वयंपाकाला सुट्टी नाही, भांडे घासायला सुट्टी आता ही,
मग स्वयंपाकाला सुट्टी म्हणजे भांडे घासायला सुट्टी एकच.
भांड्याला स्वयंपाकाला.
त्याच्यामुळे खुश आहे आता.
आता जाऊन आम्हाला आठवण टाकून झोपून राहायचं पद्धतशीर. रोज असं असलं तर बरं आहे.
अगं रोज तसं असलं असतं तर तू सांग बरं, तो ठीक आहे बाबा, मी लग्न काय केलं असतं, रोज हॉटेल जेवण करायला लागलं असतं तर? हम्म?
बरं ठीक आहे.
थांबा.
बायकोला घेऊन जाण्यासाठी हॉटेलला.
हो परी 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 इकडे एक मिनिट. तुला आईस्क्रीम आवडली का बाळा?
हा.
अजून खायची होती.
आईस्क्रीम आवडली तुला? आईस्क्रीम आवडली? चॉकी, आईस्क्रीम खाल्ल्यानंतर काय म्हणते? चॉकी म्हणते आहे ना? काय खाल्लं तू?
चकी चाकू आईस्क्रीम आईस्क्रीम
<laughs> आता तर वेगळंच बोलायला लागलेली आहे. तर आईस्क्रीम खाल्ली. आता परीला एक ते दहा पर्यंतचे एक दोन सुद्धा येते.
कशी मस्त होती.
अम्मा.
येते ना बाळा?
एबीसीडी येते.
एक दोन येते ना? ए बी सी डी बी येते का? वा वा वा, चांगली प्रगती व्हायली बाबा.
ते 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 यप यच असे शब्द नाही म्हणता येत आम्हाला.
हो काय,
हा.
बरं आहे बाबा. परत निन्नी करते बाळा तू? निन्नी करती?
झोप आली आम्हाला.
झोप आली तुला?
हो.
बरं आई थोडं पाणी पाणी आण बरं तिला, पाणी पाज बरं थोडं परीला. परी एकदा पाणी पिती तू? थोडं पाणी पिती? मम्मम पिती मम्मम? बरं तर चला आता आम्हाला पण झोपायचं आहे बाबा, बराच उशीर झाला आम्हाला झोपायला.
म्हणून लयच उशीर झाला हो. साडेआठला गेलो तर साडे दहाला झालं, दोन घंटे.
हा ना, आणि कोमलला तुला एक सल्ला दिलेला आहे की जेव्हा तू जीन्स वगैरे घालती तेव्हा ते बेल्ट नका लावत जाऊ, म्हणजे लहान मुलीसारखं वाटतं.
असं.
वाचले असेल कॉमेंट्स तुम्ही.
हा बस एकच गोट. मग
जा पळी परी नाईट कपडे घालूया तुमच्या आता, जा झोपायचं आपल्याला, जा.
नाईट कपडे हेच आहे आमचे आता.
हां चल नाईट कपडे घालायला जा, जा बेटा नाईट कपडे घालून या. हां जा आता, गेली <laughs> नाईट कपडे घालण्यासाठी.
परत आली.
हां तर तुम्हाला सांगतोय की आपण रोहिणीला का नव्हतं बोलवलं, म्हणजे मी तिथं हॉटेलमध्ये एवढं व्यवस्थित नाही बोलू शकलो. तर प्रत्येक वेळेस बोलवणं ते आम्हाला योग्य वाटत नाही, कारण की आता ते अजून लग्न झालेलं नाही आहे आणि प्रत्येक वेळेस बोलवणं ते पण योग्य वाटत नाही, कारण की बा लास्ट व्हिडिओच्या कॉमेंट्स सध्या आम्हाला आले होते की तशा की लग्न झालेलं नाही तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये कसं काय इन्व्हाइट करताय. तसं paricha birthday आहे तेव्हा तर ते येणारच आहे. आणि आता मी थोडंफार आपल्या ताईसारखं बोलायला लागलोय, कारण की मलाही आता शब्द सुचत नाही आहे. परी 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 इकडे बघ, आपल्या लाईव्हमध्ये कोण आलता? आत्तू आलती का? आत्तू आलती? आत्तूला हाय कर नाही बघ, आत्तूला हाय कर, हाय हाय हातू. <laughs> आत्तूला हातू म्हणते ती. आणि सव्वीस तारखेला बड्डे आहे. बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, चोवीसला आहे, वीसला आहे का सोळाला आहे. तर सव्वीस तारखेला परी दोन वर्षाची होणार आहे आणि तेव्हा आपण काय करणार आहे त्याची प्लॅनिंग पण मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. इथे एक शाळा आहे, एक मूकबधीर विद्यालय म्हणून आहे, तिथं आपण जाणार आहोत. तिथल्या मुलांसोबत संवाद साधू, त्यांच्यासोबत खेळू थोडं आणि त्यांना आपण फळं वगैरे देऊया मस्तपैकी काय. आणि होईन तेवढं मी क्षण तिथले रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करेन. आता रेकॉर्ड कशामुळे करतोय तुम्हाला एक सांगतोय, मी कुठेही काही देत असेल किंवा दान करत असेल तर हे मी सोशल मीडियावर आणायला नाही पाहिजे, खरं तर मला पण नाही वाटत, पण असं वाटतं की बा माझं पाहून अजून चार जणांनी जरी केलं तर ते नक्कीच पुण्याचं काम आहे, म्हणून मला ते सोशल मीडियासमोर आणावं लागते, नाहीतर मला काही एक इंटरेस्ट नाही आहे. याच्या आधी मी कधीच तुमच्यासमोर दाखवलेलं नाही की मी कधी कोणाला काय दिलेलं आहे. पण हे लहान बाळांचं आहे, मस्त अनाथ आश्रम आहे, अनाथ सॉरी शाळा आहे, मूकबधीर विद्यालय, तर तिथं आपण जाणार आहोत मस्तपैकी. तर तो व्हिडिओ नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे काय. तर व्हॅलेंटाईन डे वीक आता संपलेला आहे. हा होता व्हॅलेंटाईन डेचा सगळ्यात शेवटचा व्हिडिओ जे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे, जाऊन जेवण केलेलं आहे. आणि तुमच्या कोमलताईनं मला काहीच गिफ्ट दिलेलं नाही आहे आणि मीही तिला काहीच गिफ्ट दिलेलं नाही आहे.
ओ बाप्पा, उद्या देऊ ना आम्ही तुम्हाला.
उद्या काय आहे? उद्या संपल्यावर
हं नाही मग आम्हाला काय माहित, तुम्ही आम्हाला जेवायला नेसा ना, आम्ही आणलं असतं ना.
पा आम्हाला काय माहीत नाही तुम्ही जेवायला नेणार म्हणून.
मग
त्यांच्या बर्थडेला दे.
हां आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे, एक गिफ्ट कोमलला मला दिलेलं आहे, एक गिफ्ट मी पण तिला दिलेलं आहे, पण ते आत्ताच आम्ही तुमचं शेअर नाही करणार आहे.
बड्डेला देऊ तुमच्या.
paricha birthday झाला की लगेच तुमच्यासमोर ते दाखवणार आहे आम्ही तुम्हाला काय गिफ्ट आहे.
काय
तर तर चला आता हा व्हिडिओ एवढाच होता.
मला माहिती आहे गिफ्ट काय.
तर गिफ्ट काय दिलं, गिफ्ट काय दिलं आता हे विचारू नका मला. काय थांब ना परी, एक सेकंड एक सेकंड थांब मला. तर गिफ्ट काय दिलं, गिफ्ट काय दिलं आता मला हे परत परत हे नका करू. तर चला आता मी जातोय ऑफलाईन. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चल ना वरती झोपायला, वरती झोपायला चल, वरती झोपायला झोपायला
जर कधी तुम्ही फेसबुकला किंवा इंस्टाग्रामला बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा. तर चला तुम्हाला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
आशू गेले नाही ना.
चल ना.